नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. उद्धव ठाकरे यांनी आज शरद रंगशारदा येथील मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात वक्तव्य केलं. ठाकरेंनी केलेल्या या वक्तव्याचा भाजप नेते आमदार Pravin Darekar यांनी खरपूस समाचार घेतला. तर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना दिलेली ही वक्तव्याची व्यक्तिगत धमकी आहे, परंतु भा भाजप अशा धमक्यांना भीक घालत नाही. बाळासाहेब ठाकरेंचा विचार सोडण्याचे उद्धव ठाकरेंचे असे बोल बेताल वक्तव्यातून दिसून येत आहे. तर उद्धव ठाकरे यांनी सर्व राजकीय परंपरा संस्कृती गुंडाळून ठेवल्यात असा जोरदार प्रत्युत्तर देखील दरेकर यांनी दिले. तर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दरेकर म्हणाले की महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकीय परंपरेला अशोभनीय अशा प्रकारचे उद्धव ठाकरेंचे वक्तव्य आहे. तर महाराष्ट्रात मराठवाड्यात वीस हजार कोटीची गुंतवणूक आणली गेली, त्याचे प्रसारमाध्यमात कौतुक होईल म्हणून लक्ष विचलित करण्यासाठी ठाकरेंनी ही जाणीवपूर्वक विधान केले आहे. तर महाराष्ट्र महाराष्ट्रात सगळ्यात अपवृत्ती उशिरा बाळगणाऱ्या देवेंद्र फडणवीस गर्दनकाळ वाटतात. महाराष्ट्रात सर्वाधिक लोकप्रिय नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत हे सिद्ध होते. तर उद्धव ठाकरे यांनी सर्व राजकीय परंपरा सांस्कृतिक सांस्कृतिक गुंडाळून ठेवल्या ठेवले आहे. तर नाक्यावर जसे वक्त्यांशी भांडण होते अशा प्रकारचे प्रकोट वक्तव्य उद्धव ठाकरेंचे आहे, अशी टीकाही दरेकर यांनी केली. तर दरेकर पुढे म्हणाले, नडलो तरी नडलो, परंतु स्वतः इतका बेकार पडलो त्याची त्यांना काहीच कल्पना नाही. उद्धव ठाकरेंचे पूर्वी सोळा खासदार होते, आता आठ खासदार निवडून आले. एकनाथ शिंदे यांचे स्ट्राईक रेट पन्नास टक्के आहे. तर शिंदे ठाकरे गटापेक्षा मोठा यश मिळाले. तर ठाकरे मिळालेल्या अपयशातही अपयशातही यश मिळाले समजत आहे, ते त्यांची कौतुक आहे. मोदी यांना देशातील तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तरी त्यांना यश मिळायची दवंडी पिटायची यापेक्षा तुमची राजकीय ज्ञान किती आहे हे कळून येते. आणि नडला तरी कितीही भाषा करा, देवेंद्र फडणवीस यांच्या कामावून लोकांना जिंकत आहे. तुम्ही नाक्यावरची भाषा अशीच करत राहा. हिंदुत्व हिंदुत्ववादी जनता विधानसभेला उद्धव ठाकरेंचा मजा उत माज उतरवण्यासाठी राहणार नाही, असेही दरेकरांनी स्पष्ट बोलले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.